सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी माजी आमदार रमेश कदम व शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावास व प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा. सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती आय ए शेख यांनी आज रोजी सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याच्या प्रकरणात माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिन्याच्या कारावासाची शिक्षा व प्रत्येकी एक हजार रुपये दंड ठोठावला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की दिनांक चार सात दोन हजार पंधरा रोजी शिवाजी चौक मोहोळ व मोहोळ पोलीस ठाणे येथे माजी आमदार रमेश कदम व शरद कोळीसह इतर आरोपी यांनी अप्पर जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांच्या जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचे पालन न करता बेकायदा जमाव जमवून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान केले. बेकायदा जमाव करून मोहोळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असे पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम व त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाणेला येऊन बंदोबस्ताकरिता असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली. त्यात सामान्य नागरिक व पोलिसांना गंभीर जखमा केल्या. म्हणून भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, एकशे सतरा इत्यादी अन्वये मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होण्यासाठी सरकारतर्फे एपीआय सचिन मेत्रे यांनी फिर्याद दिली होती व तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांनी केला. सदर प्रकरणात पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील श्रीमती कविता अरुण बागल यांनी काम पाहिले, तर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी मार्गदर्शन केले. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राज पाटील, ॲडव्होकेट सराटे यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल पवार व एस आय रणदिवे यांनी काम पाहिले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.